Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
16 मे 2024 रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा बसल्याने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदंबा पाड्यावरच्या विद्युत खांब जमिनीवर कोसळल्याने तारा तुटल्याने वीज पुरवठा खंडित झालाय. हेदंबा पाड्यावरच्या नागरिकांना 13 दिवस झाले अंधारात राहावे लागत आहे. 13 दिवस उलटूनही अजून वीज चालू झालेली नाहीये. तसेच तोरंगण गावची ही 5 दिवसापासून लाईन बंद असल्याने तोरण गावही अंधारात आहे. वारंवार महावितरणला फोन करून पत्रव्यवहार करूनही या गावांकडे महावितरणचे दुर्लक्ष होत आहे. सदर महावितरणच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे असे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून करण्यात आलेलं आहे. तसेच 2 दिवसात लाईन चालू झाली नाही तर महावितरणच्या कार्यालयात त्र्यंबकेश्वर येथे तोरंगण हेदंबा या गावातील नागरिकांकडून आंदोलन करण्यात येईल. याला जबाबदार महावितरण राहील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जयवंत हगोटे, त्र्यंबकेश्वर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.